तो प्रेत जो आहे ना, तो त्या व्यक्तीबरोबर येत नाही आहे, तो तिथेच थांबतोय. जे आपण सुद्धा त्याला पाहू शकत नाहीये, पण हे आपल्याला दिसतंय त्या माणसाच्या मूळ रूपाने. प्रेतांना हँडल करण्यासाठी समोरच्या व्यक्ती पण तेवढी पॉवरफुल हवी आहे, त्याला त्यातला नॉलेज हवा आहे. तो वरोटा असा उभा केला जातो आणि त्या वरोट्यावर त्या व्यक्तीला उभं केलं जातं. जर लेडीज असेल किंवा जेंट्स असेल, जी पण शक्ती ज्या व्यक्तीमध्ये ज्या शक्तीने प्रवेश केले, मग ती पुरुष असो अथवा स्त्री असो या लहान मूल असो, त्या वरोड्यावर उभं केलं जाते. त्यानंतर केसांना पकडून त्यांच्यावर मंत्रोपचार केले जातात आणि ते वरोडा असा गोल फिरवला जातोय. म्हणून मी त्याच्या शरीरामध्ये प्रवेश केला की मला ज्या तीन मित्रांनी मारलंय त्याचं मला जीव घ्यायचं आहे. जोपर्यंत त्यांचा जीव घेत नाही तोपर्यंत मी त्याचं शरीर सोडणार नाही.
नमस्कार मित्रांनो, मी शंभू स्वागत करतो आपल्या चॅनलवर MS talks mystery. आज आपल्यासोबत आहेत योगेश भाई. योगेश भाई, कसे आहात आपण?
नमस्कार, मस्त एकदम.
योगेश भाई, काय घटना घडली होती आपल्यासोबत?
घटना अशी घडलेली, तुम्ही हॉरर पिक्चर बघता?
मला हॉरर पिक्चर बघायची आवड आहे.
तुम्हाला विश्वास आहे त्याबद्दल?
हा, बऱ्याच गोष्टींबद्दल आहे. काही गोष्टींबद्दल नाही आहे, काही गोष्टींबद्दल आहे.
आहे, पण आम्ही प्रत्यक्षात बघितलेले.
अच्छा.
अशी घटना घडलेली आहे माझ्या मित्राबरोबर की जी आपण विश्वासही नाही ठेवू शकत.
अच्छा.
जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात बघाल तेव्हा तुम्हाला वाटेल की खरोखर की भूत प्रेत या जीवनामध्ये आहेत की नाही. जेव्हा तुमच्या बरोबर घडेल किंवा तुमच्या मित्राबरोबर घडेल तेव्हा तुम्हाला असं वाटेल की खरोखर हा हे आहे. माझाही विश्वास नव्हता या गोष्टीवर. जो मित्र माझ्या जोडीदार लहानपणापासून एकत्र आम्ही खेळलो, हसलो, राहणीमान एकमेकाचा सर्वांना समजून येत होता.
हम्म, हम्म.
एके दिवशी असं अचानक झालं की त्याचं राहणीमान चेंज. एकत्र जॉब करायचं, एकत्र यायचं, जायचं, खायचं, प्यायचं, सर्व सर्व एकत्र व्हायचं.
हां हां.
पण एके दिवशी असं झालं की माझा हा मित्र अचानक दुसरीकडे जॉबला गेला, बिल्डिंग खात्यामध्ये, जे बिल्डिंग बनवतात तिथे गेला, जॉब करेल तिथे जॉब करायला लागला, मजूरकर म्हणून जॉब करायला लागला, शिक्षण कमी असल्याकारणाने.
अच्छा. हां हां. मजूर. हां हां.
15-20 दिवसातून यायचा भेटायला. पण एक दिवस असा आला की कधी विश्वासच नव्हता की तो अशा पद्धतीत येईल.
हां.
त्याचा राहणीमान एकदम चेंज झालेला, म्हणजे खाण्यापिण्यामध्ये बदल, बोलण्यात बदल.
हम्म, हम्म.
प्रत्येक गोष्टीमध्ये बदल दिसून येऊ लागला.
म्हणजे असं काय नेमकं घडलं होतं त्याच्यासोबत?
जो व्यक्ती आपल्याबरोबर रोजचं जेवण करतोय त्याच्या जेवणामध्ये अनुभव अचानक दिसून येतोय, कधी कमी कधी जास्त. ते तर आपण लहानबरोबर फिरतोय लहानपणापासून, तर ते दिसून येतोय ना.
बरोबर.
अचानक 5-5 मिनिटांनी जेवायचं, नाही त्या गोष्टी मागायच्या. जी व्यक्ती दारू पित नाही ती कधी दारू मागते, कधी मच्छी मटण खाणार नाही आहे ती मच्छी मटण मागते.
अच्छा,
आम्ही म्हटलं असं कसं झालं?
त्यांना आवड लागली असेल खायची.
नाही नाही नाही, असा कधी कदाचित म्हणजे याच्या आधी कधीच घडलं नव्हतं. जी व्यक्ती अशी अचानक जी वस्तू न आवडती वस्तूसुद्धा तो मागायला लागला.
आधी ते ड्रिंक करायचे का?
नाही, प्युअर व्हेजिटेरियन.
मग आता ते तुम्ही बोलले तिथे बिल्डिंग बांधायच्या खात्यामध्ये लागले, तर तिथे दिवसभर मजुरी करून इतर ते जे कामं करतात त्यांच्या सहयोगाने बसून मग प्यायला सुरुवात केली असेल, मग नॉनव्हेजही चालू केलं असेल.
नाही नाही, असं तो 15 दिवसातून आठवड्यातून येत राहायचा, आमच्या बरोबर गप्पा गोष्टी करायचा, पण कधी असा अनुभवलं नाही. अचानक एकदम एका दिवसातच असा बदल घडल्यानंतर आणि स्वतःचं जीवन संपवण्यात निघाला. जो व्यक्ती दुसऱ्याचं जीवन वाचवण्याचा प्रयत्न करतोय तो स्वतःचं जीवन संपवू कसं शकतोय?
आत्महत्येचा काय प्रयत्न केला होता का?
हा, स्वतःहून बिल्डिंगवर चढून वरून जंप घेण्याचा प्रयत्न केला. हे घडण्या अगोदर म्हणजे त्याला असं अचानक ताप येणे, त्यानंतर वेगवेगळे म्हणजे असे प्रकार करायला लागला की जे कधी केले नाहीत, ज्या गोष्टी त्याच्या जीवनात घडत नाहीत त्या गोष्टी तो जीवनात बदल घडवून आणला. आम्ही काय बोलायला गेलो आमच्यावर चिडचिड करणे, रागाने बोलणे, मारायला धावून येणे, असे वेगवेगळे प्रकार. म्हणजे आम्ही पण आश्चर्यचकित झालेलो की असा हा बदल कसा काय एका दिवसात एकदम दिसून यायला लागला.
नेमकं असं काय घडलं होतं त्याच्यासोबत?
एके दिवशी काय झालं, सर्व माणसं काम वगैरे करून जेवण वगैरे करून रात्री मस्त त्यांचं जे काही मेजवानी करून आराम करून झोपेला गेले. बाथरूम आल्या अशा कारणाने तो जेव्हा बाहेर आला, बाथरूम केली, बाथरूम करून आल्यानंतर अचानक असं त्याच्या शरीरामध्ये असं काय झालं बदल, ते तिथल्या कामगारांनाही नाही माहीत पडलं. ती घटना अशी होती की तिथे कोणाला तरी तिसऱ्या माल्यावरून धक्का देऊन खाली
अच्छा.
लोटून देण्यात आलेला आणि त्याची बॉडी तिथेच कुठेतरी पुरण्यात आलेली, असं आम्हाला माहीत नाही आहे.
हां हां.
पण हे जेव्हा आम्ही त्याचं, जेव्हा ते बोलतात ना चौकशी केली, त्याच्यानंतर तसं ते समजून आलं.
चौकशी करायला.
समजून म्हणजे त्याच व्यक्तीने सांगितलं का मला असं असं मारण्यात आलं आणि त्याचा बदला घेण्यासाठी मी याच्या शरीरामध्ये प्रवेश केला.
अच्छा.
हे आम्हाला असं माहीत नव्हतं.
हां.
असं बदल बघितला, तसं काही लोकांनी सांगितलं की हा वेडा झालेला आहे, याला मेंटल हॉस्पिटलमध्ये न्या.
हं.
कोणी म्हणतोय की नाही, हा असाच करतोय, काम मुद्दामून काम जास्त पडलं म्हणून हा असं नाटक करतोय.
की जास्त काम नाही करावं लागणार म्हणून.
हां हां, म्हणजे याला आराम करण्याची सवय झाली असेल किंवा काम जास्त नाही करावं म्हणून असं नाटक करतोय.
हं, हं, हं.
त्याची आईसुद्धा त्याच्यावर विश्वास ठेवत नव्हती, वडील विश्वास ठेवत नव्हते, भाऊ विश्वास ठेवत नव्हता. तेव्हा शेजारच्या एका व्यक्तीने सांगितलं की हे प्रकरण थोडं वेगळंच दिसतंय, याला एकदा आपण कुठल्या तरी बाबा लोकांकडे दाखवू.
हं, हं, हं.
एका बाबाकडे दाखवलं, नाही समजलं. दुसऱ्या बाबाकडे दाखवलं, नाही समजलं. भरपूर काही झालं, डॉक्टरकडे नेलं, काहीच अनुभव नाही. जेवढे जेवढे दिवस पलटतात तेवढ्या तेवढ्या दिवसानंतर तो व्यक्ती अचानक अजून बदलत गेला, बदलत गेला, बदलत गेला.
हं, हं, हं.
त्याचा राहणीमान बदलत गेला, खानापिना बदलत गेला. म्हणजे जी व्यक्ती जे पोटाला लागतंय तेवढंच खात नव्हती, त्याच्यापेक्षा डबल टिब्बलनी खाऊ लागली. ज्या नावडती वस्तू कधी खात नव्हती ती वस्तू मागू लागली. मच्छी मटण कधी त्यांच्या घरात शिजत नाही, बनवत नाही, त्यांच्यात कुठलीच फॅमिली खात नाही, ती वस्तूसुद्धा तो मागावा लागला की नाही, मला हवी ही वस्तू. तेव्हा त्याच्या आईने अशी शेजाऱ्यांकडे विषय काढायला लागली.
हं.
तर एका व्यक्तीने सांगितलं की असं करू नका की त्याला तुम्ही कुठल्या गोष्टीचा प्रेशर, कुठला दबाव देऊ नका, त्याने घटना वेगळी घडू शकते.
वेगळं काहीतरी. हां, हां.
तर मग असंच एक दर्गा म्हणून दर्ग्यामध्ये घेऊन गेले.
हं, हं.
दर्ग्यामध्ये घेऊन गेल्यानंतर जेव्हा त्या व्यक्तीला तिथे दाखवण्यात आलं तेव्हा त्यांनी सांगितलं की बाबा हा प्रकरण म्हणजे असा भूत प्रेत अशा गोष्टीचा आहे. तर मग तरीही विश्वास नव्हता.
मग
आता सर्वच कोणी विश्वास ठेवत नाही भूताप्रेतांवर, आपल्याला कुठपर्यंत विश्वास आहे.
सगळे नाही विश्वास ठेवत, बरोबर. तर आमच्या बाबतीत तर असं अजून काही घडलं नाही. किस्से कहाण्या तर बऱ्याच आम्ही ऐकल्यात, परंतु तुम्ही सांगताय ते तुम्ही जवळून अनुभवलं ना.
पण असं जवळून अनुभवलं आहे, एक नाही दोन नाही तर तीन तीन माणसांच्याच अनुभवलं आहे.
मग आता हे ह्यांना जे दर्ग्यामध्ये नेलं होतं, मग दर्गावाल्यांना समजलं की काय प्रकरण झालं ते?
हा, दर्ग्यावाल्यांना समजलं म्हणजे त्यांनी नुसतं सांगितलं की अशी अशी व्यक्ती असं असं करते, त्याला घेऊन डायरेक्ट जाऊ शकत नव्हते.
हं, हं.
अशा व्यक्ती दर्ग्यामध्ये किंवा कुठल्या देवाच्या ठिकाणी जात नाही आहे.
हं, हं.
अशा व्यक्तीला फसवून किंवा कुठल्याही गोष्टीचं असं वेगळं काहीतरी कारण सांगून न्यावं लागतंय. नाहीतर मग तुम्ही जाताना कधी गाडीच बंद पडेल रस्त्यात.
हां, असं मी बऱ्याच वेळा ऐकलंय की एखाद्या व्यक्तीच्या अंगामध्ये जर समजा विचित्र अशी काही शक्ती असेल किंवा काय आत्मा वगैरे इतर इतर प्रकाराने जर वास केलेला असेल त्या शरीरामध्ये आणि त्याचा उपाय नियोजन म्हणून जर कुठे त्याला नेत असताना अशा गोष्टी घडतात, तर ही त्या माणसाच्या आतमध्ये जी शक्ती वास करते किंवा त्या माणसाच्या शरीरावर ज्या शक्तीने नियंत्रण केलंय, ही ती शक्ती असं घडवून आणते का?
हां हा, त्या शक्तीला माहीत नाही व्हायला पाहिजे की हे खरोखर आपल्याला अशा अशा ठिकाणी घेऊन चाललेत की जिथं आपली अदृश्यता नादृश्य होणार आहे म्हणून.
हम्म, हम्म, हम्म.
कारण त्या व्यक्तीलाही म्हणजे असं काहीतरी करायचं असते किंवा आता समजा तुम्ही जर त्या व्यक्तीला काही केलं असेल आणि त्याला ते तुमचा बदलाच घ्यायचा असेल तर त्या व्यक्तीच्या थ्रूनी त्याचा जर बदला घ्यायचा असेल तर त्याचं जे धैर्य आहे ते जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत ती व्यक्ती तुम्हाला समजून देणार नाही की ती व्यक्ती काय आहे म्हणून.
हम्म. अच्छा.
अशा वेळेस जर तिला माहीत झालं की मला अशा अशा ठिकाणी चालवलं आहे किंवा ह्या मंदिरात चालवलं आहे किंवा त्या दर्ग्या ठिकाणी चालवलं आहे, तर तो प्रेत जो आहे ना तो त्या व्यक्तीबरोबर येत नाही आहे, तो तिथेच थांबतोय. फक्त येतोय तो फक्त तो व्यक्ती, प्रेत हा साईडला होऊन राहतोय तेवढ्या टायमापुरतं.
अच्छा. तेवढ्या टायमापर्यंत.
किंवा जर त्याला गाडीत माहीत झालं की तुम्ही घेऊन चाललेत तर मग अचानक तुमची गाडी बंद होईल किंवा कुठे ॲक्सिडेंट होईल.
त्या प्रेत म्हणजे नेमकं कसं त्या गाडीवर कंट्रोल करतोय, कसं म्हणजे?
जे आपण सुद्धा त्याला पाहू शकत नाहीये, पण हे आपल्याला दिसतंय त्या माणसाच्या मूळ रूपाने ज्या व्यक्तीमध्ये त्याने प्रवेश केलेला आहे.
मग ते दर्गामध्ये नेल्याच्या नंतर त्यांनी पुढे काय सांगितलं, काय उपाय?
दर्ग्यात जेव्हा घेऊन गेले तर ती जी अदृश्य शक्ती आहे, जे प्रेत, हा पहिली गोष्ट म्हणजे ते दर्ग्याची जी पहिली पायरी जी असते ते सुद्धा चढायला बघत नाहीये.
हम्म.
त्याला फसवून कसं तरी पकडून घेऊन जावं लागतं आतमध्ये.
हम्म, हम्म,
त्यानंतर मग ते असं म्हणजे स्वतःहून बोलणार नाही की मी अशी अदृश्य शक्ती आहे.
हम्म, हम्म.
ती शक्ती जेव्हा त्याच्यावर मंत्रोपचार होतात, फोर्स लावावं लागतात किंवा त्या व्यक्तीवर काठीने मार द्यावा लागतोय, प्रेशर द्यावा लागतोय.
फोर्स लावायला लागेल, प्रेशर. हम्म,
त्यांच्या मंत्रोपचाराने जेव्हा तिच्यावर एकदम प्रेशर येतोय तेव्हा ती त्यासाठी पण म्हणजे अशी जी शक्ती आहे हे बघणारी जी व्यक्ती आहे ना ती पण तेवढी स्ट्रॉंगली मेंटॅलिटी पॉवरफुल हवी आहे.
हम्म, हम्म, हम्म. ती पण तेवढी पॉवरफुल पाहिजे. बरोबर, बरोबर.
आज जर तुम्ही म्हणाल की प्रेत मी इझिली हँडल करू शकतो, शक्य नाही आहे.
हम्म.
प्रेतांना हँडल करण्यासाठी समोरच्या व्यक्ती पण तेवढी पॉवरफुल हवी आहे, त्याला त्यातला नॉलेज हवा आहे. नाही तर नुसतंच म्हणणार की हा मी ही प्रेत काढेन हे ते, असं नाही होते.
त्या समोरच्या प्रेताला जजमेंट लागते का की जो माझ्यावर उपचार करायला येतोय त्याची कितपर्यंत पॉवर आहे?
हा मग ती व्यक्ती पहिले समोरच्याला पूर्णपणे पाहून घेते की खरोखर ही व्यक्ती कुठपर्यंत काय करू शकते.
म्हणजे ती जो प्रेत आहे, प्रेताने ज्या शरीरावर नियंत्रण केलंय, तर ते प्रेत पहिले बघून घेणार की समोरचा जो आलाय उपचार करायला तो बाबा किंवा तांत्रिक, त्याची पॉवर कितपत आहे पहिले हे प्रेत बघणार असं.
हा हा, प्रेत असं डायरेक्ट नाही बघत आहे. जेव्हा बाबा मंत्रोपचार करतोय तेव्हा प्रेताची शक्ती एक प्रकारे म्हणजे नादृश्य होत जाते, कमी होत जाते.
कमी होत जात. हम्म, हम्म.
जर त्या बाबांनी त्याला आपल्या शक्तीमध्ये काबीज केलं तर ते प्रेत काबीज होणार, नाही तर शक्यतो सर्वांमध्ये असं काबीज होत नाही आहे.
हम्म, हम्म. मग हे जे ह्या दर्गावर जे नेलं होतं तुमच्या मित्राला, मग पुढे त्यांनी काय उपाय काढला याचा?
पुढं केल्यानंतर ते जुने पाटे असतात जे आपण वाटण वगैरे वाटतोय बघा ना, जुनी लोक म्हणजे पूर्वीची लोक जे मसाला वगैरे पिसायचे, वरोटा, वरोटा पाटा म्हणतात, तो वरोटा असा उभा केला जातो आणि त्या वरोट्यावर त्या व्यक्तीला उभं केलं जातं.
हा हा, मसाला वाटायचा आहे. वरवटा, आमच्या गावाकडे त्याला वरवटा बोलतात. हम्म, हम्म.
जर लेडीज असेल किंवा जेंट्स असेल, जी पण शक्ती ज्या व्यक्तीमध्ये ज्या शक्तीने प्रवेश केले, मग ती पुरुष असो अथवा स्त्री असो या लहान मूल असो, त्या वरोड्यावर उभं केलं जाते.
हम्म. हम्म, हम्म.
त्यानंतर केसांना पकडून त्यांच्यावर मंत्रोपचार केले जातात आणि ते वरोडा असा गोल फिरवला जातोय. त्या व्यक्तींना साकल असते, त्या साखलीने बांधून ठेवलं जाते.
हम्म, हम्म.
जेवण वगैरे तिथेच तुम्हाला देणार, त्या व्यक्तीला कुठे जाऊ देणार जोपर्यंत ती व्यक्ती पूर्णपणे बरी होत नाही तोपर्यंत.
मग त्याला किती दिवस लागो?
हा किती दिवस लागो. तसं माझ्या मित्राला 2च दिवसामध्ये बरं केलं.
हम्म, हम्म.
2 दिवसामध्ये तो एकदम ठणठणीत ठीक झाला.
मग त्याच्या अंगावरचा जो प्रेत होता.
जेव्हा त्याच्यावर मंत्रोपचार केले आणि त्याला त्या वरोड्यावर पकडलं, एक वेताची काडी असते, त्याने त्याला मारलं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
तेव्हा त्याला विचारण्यात आलं की बाबा तू कोण आहेस, कुठून आलायस आणि याच्यावर का आलास?
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
तेव्हा तो सांगतोय की मी असाच मजूर करत होतो, पण माझ्याच साथीदारांनी, माझ्या 2-3 मित्रांनी माझ्याबरोबर असं असं केलं, मला वरून ढकलून दिलं, मला मुलं बालं आहेत, पत्नी आहे, मला ढकलून दिलं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
ढकलल्यानंतर मला त्यांनी समजून नाही यावा म्हणून तिथेच जे बिल्डिंगसाठी कॉलम उभे करण्यासाठी, जे पोल उभा करण्यासाठी जे खड्डे खणले जातात, त्या खड्ड्यामध्ये टाकून साईडनं माती टाकण्यात आली.
हा हा. बरोबर, तिथे खड्डे खाणले. हा.
मग तू ह्या मुलामध्ये का आलास असं जेव्हा विचारलं तेव्हा तो म्हणाला की हा जो मुलगा आहे ना, हा माझ्या गावाच्या शेजारीच राहतोय आणि जेव्हा हे मला कळालं म्हणून मी त्याच्या शरीरामध्ये प्रवेश केला.
हम्म. हम्म.
मग आता तुला काय हवं आहे? तर म्हणे मला ज्या 3 मित्रांनी मारलंय त्याचं मला जीव घ्यायचा आहे, जोपर्यंत त्यांचा जीव घेत नाहीये तोपर्यंत मी त्याचं शरीर सोडणार नाही.
मग पुढे?
पुढे त्यानंतर त्यांनी फोर्स केलं की बाबा तुम्हाला ही शक्ती या मुलाला मोकळं करावं लागेल, तुम्ही असं करून चालणार नाही आहे, कारण तोही कोणाचा मुलगा आहे
हं, हं. बरोबर.
आणि आम्ही काय गॅरंटी करणार की तुम्ही नंतर त्याला सोडणार म्हणून.
हं.
प्रश्न विचारतात, असं तर त्यांना डायरेक्टली कोणावर हे करता येत नाही आहे.
हां, हां.
प्रश्न विचारतात, त्यांच्याकडनं माहिती घेतली जाते की बाबा याला अजून पुढे काय करायचे, काय नाही करायचं.
त्या प्रेताला.
हां, मग ते जेवढं काही आहे ते त्याच्याकडनं विचारलं जाते.
हं.
जेवढी त्याची पूर्ण म्हणजे त्याच्या मागची पुढची जी त्याची भूतकाल, भविष्यकाल, वर्तमानकाल सर्व विचारलं जाते.
हं, हं, हं. मग ते प्रश्न विचारताना तो प्रेत खरं बोललच ह्याची काय म्हणजे कितपत हमी आहे? तो खोटं बोलत असेल म्हणजे?
हां, ती हमी त्या बाबांना पूर्णपणे चौकशी करावी लागते. डायरेक्टली तेही विश्वास ठेवत नाही आहेत. कधी कधी असं असतंय की ती प्रेत आपल्याला खोटं सांगतात की आम्ही असं करणार, आणि जर ते बाबा तुमच्या त्या प्रेताची हमी घेतली, त्यांना विश्वास वाटला की बाबा हा आहे, पण जे जर खोटं असेल तर डायरेक्टली त्यांच्यावर सुद्धा अटॅक होऊ शकतोय.
हं. मग?
मग त्यामुळे ते बाबांना पूर्ण खात्री जोपर्यंत होत नाही की बाबा खरोखर ही व्यक्ती खरं बोलते, तोपर्यंत ते बाबाही त्यांना असं हे करत नाही आहेत.
हं.
मग त्याला बॉटलमध्ये भरलं जाते.
मग ते आता प्रेत.
बट बॉटलमध्ये भरल्यानंतरही ते प्रेत कुठेतरी सांगितलं जाते की अशा अशा ठिकाणी जमिनीमध्ये पुरायचं, ती बॉटल ओपन झाली नाही पाहिजे, जर ओपन झाली तर पुन्हा तुम्हाला तोच त्रास होईल.
हं. अच्छा.
त्याच्यानंतर त्याला उभं केलं, थोडे फटके दिले, मग तो सर्व पोपटासारखा बोलायला लागला, असं झालं तसं झालं, मला एवढ्या लोकांनी मारलं, जमिनीत पुरलं, पण आता मला त्यांना मारायची आहे, त्यांचा मला बदला घ्यायचे आहे.
हं, हं, हं. हं, हं.
म्हटलं असं करून नाही चालणार, त्यांनी मारलं म्हणून काय, म्हणतो नाही, मला बदला घेतल्याशिवाय मी ह्या मुलाला असं सोडणार नाही.
सोडणार. बरोबर.
मग बाबांनी भरपूर काही म्हणजे विचारायचं ते विचारून घेतलं की बाबा त्यांना कसं मारणार तू, कुठल्या पद्धतीने मारणार आणि तू तिथे पोचणार कसा.
हं. हं, हं. हं.
कारण हा कसं होतं की ही अदृश्य शक्ती सर्वांना माहीत नसते. हा रात्री कधी 12 वाजता दरवाजा खोलून धावत जायचा, म्हणजे रस्त्याने पळत जायचा, त्याला पकडून आणायला 4-4 5-5 लोक लागायची. म्हणजे असं घडल्यानंतर माहीत होतंय की बाबा हा खरोखर याच्या मागे अदृश्य शक्ती आहे.
काय बोलता?
तोपर्यंत लोकांना विश्वास नव्हता. हा काही खायचा, मम्मी पप्पा बनवून द्यायचे. जेव्हा त्याला वाटलं की मी आज पळून जाणार, रात्री 12 वाजता दरवाजा खोलणार, पळून जाणार, मग तेव्हा त्याला पकडून आणलं.
हं, हं.
मग हे तेव्हा त्यांच्या डोक्यात आलं की नाही, खरोखर हे काहीतरी वेगळं घडतंय. जोपर्यंत लोक करत नाहीत असं तोपर्यंत आपल्याला समजून येत नाहीत. मग त्याला विचारलं की बाबा तू मच्छी मटण का खातोय?
तर म्हणे मला मच्छी मटणशिवाय जेवण जात नव्हतं,
त्या प्रेत जेव्हा जिवंत होतात तेव्हा त्याला मच्छी मटण फार आवडायचं.
ते मच्छी मटण हवं होतं
हां, हां, हां.
आणि तेच त्याला मिळावं म्हणून हा याच्या तोंडाने मागत होता,
आणि बाकीचे लोकं आश्चर्यचकित व्हायचे, की हा तर खातच नाही, हे करत.
हा खात नव्हता. मग त्याला विचारलं, का रे बाबा तू इतर दिवशी तू राहत कुठे होता?
हं. हं, हं, हं.
तर म्हणायचा की जेव्हा मला भूक लागायची ना तेव्हा याच्यामध्ये मी प्रवेश करायचो,
अच्छा.
जेव्हा भूक लागायची तेव्हा याच्यामध्ये प्रवेश करायचो, मला जे हवं आहे ते मी मागून खायचो. पुन्हा याच्या घराच्या बाजूला एक झाड होतं, त्या झाडावर बसायचो, मी वाट बघायचो का कधी बाहेर निघतोय, कधी कुठे जायचं, कधी हे करायचं, म्हणजे ऑर्गनाईज करायचा ती त्या मुलाबरोबर की मी हा टायमिंग म्हणजे लगेच त्याला मारता येत नव्हता ना, त्यालाही प्लॅनिंग आहे की या माणसाला घरातनं केव्हा काढायचा किंवा घरची माणसं कोण काय बोलतात डायरेक्ट.
हं. हं. बरोबर.
तर तसं त्यालाही समजत होतं की हे जे बोलतात तो पण ते प्रेत पण ऐकतो ना. मग त्यानंतर त्यांनी सांगितलं की मी अशा अशा झाडावर बसायचो. त्यानंतर मला वाटायचं की बाहेर जायचे, मी याच्या शरीरामध्ये प्रवेश घेऊन कुठे काय खायचं आहे, पियायचं आहे, कोणाकडे बसायचं आहे, कोणाकडे जायचं आहे, फिरून यायचो. पण मला लगेच दाखवायचं नव्हतं, पण या लोकांना समजलं म्हणून मी इथपर्यंत आलो.
तो जेव्हा म्हणाला, की ज्या तिघांनी त्याला मारलं होतं, त्या तिघांचा.
ते तिघांची नावंसुद्धा घेतली त्यांनी.
अच्छा.
आता ते झाले साधारणतः 10-15 वर्ष झाले असेल, त्यामुळे ते नावं माझ्या लक्षात नाहीत.
हं, हं.
आणि काही गोष्टींनी आता महापुरामध्ये ती डायरी वाहून गेलेली. त्या डायरीमध्ये आम्ही सर्व असं म्हणजे लिहून ठेवलेलं की जे प्रेत जे जे बोलतोय त्या मुलाच्या तोंडातून ते ते आम्ही लिहून ठेवलेलं.
हं, हं. हं.
म्हणजे तो राहणार कुठला, त्या गावाचं नाव, त्याला मारणारी ती लोकं त्यांची नावं, त्यानंतर त्याच्या मुलीचं नाव, मुलांचं नाव, त्याच्या पत्नीचं नाव, म्हणजे जे जे तो सांगायचा स्वतःहून तिथे त्या बाबा लोकांच्या समोर, तेव्हा तेव्हा आम्ही ते एक डायरीमध्ये नोट करत होतो. त्यामुळे आम्हालाही भीती वाटत होती तिथे की अशी प्रेतं असतात. जेव्हा तो मारताना ओरडतोय, किंचाळतोय, तेव्हा खूप म्हणजे एक भीती वाटते की हा याचा जीव तर नाही जाणार, याला एवढ्या जोरात मारतात.
आक्रोश खूप.
तो आक्रोश एक वेगळ्या प्रकारचा असतो.
किंकाळणी ती.
हां, पण ते त्या मुलाला नाही लागत आहे,
हां. अच्छा, ते त्या प्रेताला लागतं.
त्या प्रेताला लागतोय, त्या मुलाला बिलकुल लागत नाहीये. कुठला फटका मारला, कुठलाही मंत्रोपचार केला, त्या मुलाला काही होत नाही, ते फटके त्या प्रेताला लागतात.
पण ते जे जे पण छड्या मारल्या जात आहेत, ते तर त्या मुलाच्या शरीरावर घाव करतायत ना?
मुलाच्या शरीरावर घाव करतात. त्यापेक्षा त्यावेळी जर अगर तुम्हाला बघायचं होतं तर त्याच्या आईच्या चेहऱ्याकडे बघायचं होतं.
फटके त्या प्रेताला लागत होते, पण त्रास त्या आईला होत होता.
हं, हं. त्यांचं तर होणारच ना, ते तर मातृत्व आहे ना.
पण तसं नाही ना, जर त्यावेळी जर त्यांच्या आईची स्टेटमेंट जर बदलत होती की माझ्या मुलाला मारू नका, तर ते प्रेत मोकळं होत होतं ना.
हं, हं.
ही भीती दाखवण्यासाठीच तर तो ओरडत होता.
हां, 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 हां. तो प्रेत.
पण त्याच्या आईला माहीत नाहीये की हा प्रेत ओरडतोय म्हणून.
अच्छा.
त्याच्या आईला असं वाटतंय की माझा मुलगा ओरडतोय.
मुलगा ओरडतोय.
जर त्या आईची स्टेटमेंट जर तेव्हा तरी त्याची आई म्हणायची की नका मारू माझ्या मुलाला, माझा मुलगा असेल त्या परिस्थितीत न्यायला मी तयार आहे.
हं, हं, हं.
अशा वेळेस काय करणार ती आई? काहीच करू शकत नाहीये. किंवा त्याच्या वडिलांची स्टेटमेंट चेंज होऊ शकते. मग अशा वेळेस ते बाबा लोक पहिले सांगतात की बघा आम्ही मारणार, आम्ही तुमच्या मुलाला नाही मारत आहे, त्या प्रेताला मारतोय, तो ओरडणार, तुम्हाला एक हावभावाने हाक मारणार, म्हणून तुम्ही असं तुमचं काळीज तुटून देऊ नका की तुमच्या मुलाला मारतोय.
हं.
ही पूर्वसूचना त्यांना द्यावी लागते. नाहीतर मग काय होतंय की आपण जेव्हा जातोय करायला एक आणि होतंय भलतंच.
हं, हं.
जर कदाचित तुम्ही स्टेटमेंट चेंज केली तर तुमच्या मुलाचा जीवही जाऊ शकतो. कारण तो प्रेत काय गॅरंटी की त्यांचा जीव घेतल्यानंतर तुमच्या मुलाच्या शरीरातून बाहेर पडणार?
तो तर बोलतोय ना.
तुमच्या मुलाचाही जीव घेऊ शकतोय,
पण प्रेत बोलतोय ना, की माझं ध्येयच ते, की माझं जे बदला आहे तो मी घेतल्यानंतर मी मोकळा होईल.
पण त्या प्रेताची गॅरंटी घेणार कोण? जर त्याला जेव्हा त्या मुलाला मारलं जातोय तेव्हा तो जोरजोराने ओरडतोय का, तर त्याची आईची स्टेटमेंट चेंज व्हावी म्हणूनच ना.
हं, हं.
एक ती अदृश्य शक्ती आहे, त्याला मारल्याने काय फरक पडणार आहे? एक आत्मा आहे, शरीर थोडे त्याला मारायला, पण तरी त्याच्या फटके लागतात. जेव्हा ते मंत्रोपचाराने जेव्हा त्याच्यावर त्या शक्तीवर जेव्हा ती अदृश्य शक्ती नादृश्य करण्यात येते तेव्हा त्याला कुठेतरी वाटते आपली शक्ती ताकद आपली कुठेतरी कमी पडते, आणि त्या भीतीने तो सर्व काही सांगून देतो की मी हे करणार आहे, असं करणार आहे, तसं करणार आहे. पण त्याच्यावर विश्वास कुठपर्यंत ठेवायचा?
मग पुढे त्यांनी मग ते आता तो तर बोलला, की ह्या तिघांना मी मारल्याशिवाय माझं ध्येय पूर्ण होणार नाही. मग पुढे काय केलं ते? सोडलं त्यांनी की कसं?
नाही नाही, त्या बाबांनी मग त्याच्यानंतर त्यांचे मंत्रोच्चार स्ट्रॉंग केले, अजून
हं, हं.
स्ट्रॉंग केले, अजून त्यांना मंत्रोच्चाराने फटके दिले.
हो. हं.
त्यानंतर मग त्यांना त्यांच्या जबानातून कबूल केलं जातं आहे की बाबा आता तुम्हाला शरीर सोडावं लागेल, नाहीतर मी तुम्हाला इथेच ठेवणार कायमस्वरूपी, इथून तुम्ही बाहेर जाऊ शकत नाही आहे. कारण जेव्हा आपण त्या व्यक्तीला तिथे घेऊन जातो त्या जागेची बंदिश केलेली असते, तो व्यक्तीसुद्धा त्या जागा सोडून जाऊ शकत नाही आहे.
हं.
हां, ते पूर्ण.
4 ते 5 लोक साईडनं उभे राहतात आणि एक प्रकारची अशी बंदिश असते त्यांच्या की ते प्रेत डायरेक्टली जाऊ शकत नाही आहे.
हां, हां, हां. कुठून पळणार ते? जागा तर पाहिजे. ते सगळे बाजूने, चारी बाजूने मंत्रोपचार सुरू आहेत.
हां, नाही नाही, मंत्रोपचार तर करतातच, पण जेव्हा ते एक मंत्रांनी जेव्हा ती बंदिश घातलेली असते, ती बंदिश एवढी पॉवरफुल असते की अशी भूत प्रेत किंवा कुठलीही ज्या अदृश्य शक्ती आहेत त्या अशा बाहेर पडू शकत नाही आहेत.
हां. हं, हं. बरोबर.
एवढी स्ट्रॉंगली ती बंदिस्त असते.
हं, हं, हं.
मग त्यानंतर त्यांनी बाबांनी सांगितलं की आम्ही तुला असं सोडू शकत नाही आहेत आणि दुसऱ्याचा जीव आम्ही त्या मुलाच्या हातून घडवून देऊ शकत नाही आहेत, कारण तेही कोणाचं तरी बाल आहे.
हं. हं.
आज तू त्याच्यातून करून घेणार, उद्या त्याच्यावर आरोप लागू शकतो.
पण त्या प्रेतासोबत जे त्या तिघांनी केलं ते पण चुकीचंच आहे ना?
पण त्याच्यावर पोलिसही विश्वास ठेवू शकत नाहीत ना. आज अंधश्रद्धा पोलिसांसाठी एक वेगळा विशिष्ट प्रकार आहे,
पण मग अंधश्रद्धा वेगळ्या प्रकारे ते मान्य आहे. परंतु तो जो प्रेत आहे, आता प्रेत आहे म्हणून ठीक आहे, आपण त्याला नाकारतोय. परंतु ज्यावेळेस ते प्रेत तुमच्या माझ्यासारखा एक मनुष्य होता, ते मनुष्य असताना त्या तिघांनी त्याच्यासोबत जे केलं ते कितपत योग्य आहे मग?
ते योग्य नाही आहे, पण काहीतरी त्यांचाही बदला असेल. त्यांनी केलं मान्य आहे, त्यांनी केलं, त्यांना त्यांची शिक्षा भेटायला हवी.
मग त्याची शिक्षा त्यांना नको मिळायला का? मग ते कोण देणार?
पण आता ते बघा, जेव्हा कुठले बाबा जे योग्य रीतीने करतात, कोणाला बरं करायचं जर ध्येय त्यांचं असेल तर ते कोणाचा जीवही घेऊन देऊ शकत नाही आहेत, कारण त्यांना एक नाही 3 जीव वाचवायचे असतात.
हं.
ऑलरेडी हा प्रेत आता या आयुष्यामध्ये नाही आहे, पण अजून 3 प्रेत जर दुसरे तयार होत असतील तर ते रोखणं त्यांचं काम आहे.
हं. माझ्या हिशोबाने तरी मग त्या तिघांनी याच्यासोबत जे केलं ते पण योग्य नव्हतं मग.
ते योग्य नव्हतं, ते सर्वांनाच कबूल करावं लागेल. पण आता झालं त्याला कोणी बदलू तर शकत नाही आहे.
मग त्या प्रेताला त्या बाबांनी ताब्यात केलं.
त्या बाबांनी त्याच्यावर ताबा मिळवला.
हं, हं.
त्यानंतर एक बॉटलमध्ये भरून दिला. बॉटलमध्ये भरल्यानंतर मग ते त्याच्या आईवडिलाच्या स्वाधीन केलं की हे एवढे ते होम हवन वगैरे करतात, म्हणजे एक प्रकारे देवाचा वास तिथे नांदावा म्हणून त्यांच्याकडे एक प्रकारचं काय बोलतात त्याला,
हं, हं. हं. काहीतरी वस्तू ठेवायला देतात.
धूप असतो, धूप.
धूप देतात. अच्छा.
हां, ते दर्ग्यामध्ये मिळतंय. ते लोक सर्वांनाच नाही देत, ज्या अशा गोष्टी घडतात त्याच लोकांना देतात.
हं. हं.
मग ते 7 ते काहीतरी 7 की 15 दिवसाचा असतो ते धूप हवन आपल्या घरामध्ये पेटवलं जातं आहे.
हं, हं.
आणि मग त्या 7व्या दिवसानंतर त्याची पूर्ण शक्ती नादृश्य होते, तेव्हा ते बॉटल जमिनीत एक विशिष्ट ठिकाणी नेऊन गाडलं जातं आहे. कोणाला कळायलाही नाही हवं आहे की बाबा आपण इथे हे करतोय, नाहीतर त्या व्यक्तीने जाऊन ते काढलं, ओपन केलं तर परत ती पुन्हा ती शक्ती अस्तित्वात येऊ शकते.
ज्या शक्तीला आता तिथे गाडलंय, म्हणजे याचा अर्थ ते प्रेत अजूनही मुक्त नाही झालंय, ते त्या बॉटलमध्ये बंद आहे.
बंदिस्त आहे.
मग त्या प्रेताची मुक्ती कधी?
आता ते कसं आहे, जेव्हा बॉटलमध्ये भरलं, जोपर्यंत ती बॉटल जमिनी आतमध्ये आहे, जमिनीमध्ये जोपर्यंत कोण तिथे जात नाही आहे, ती बॉटल तुटत नाही आहे किंवा ती बॉटल ओपन कोणी करू शकत नाही आहे, तोपर्यंत ते प्रेत त्या बॉटलमध्येच राहणार, ते असं बाहेर येऊ शकत नाही आहे. पण जर आलंच तर त्याचं ध्येय तो पूर्ण करणार. ॲक्च्युली मी असंही ऐकलेलं आहे की हे प्रेत वगैरे आहेत ना, फक्त स्वतःच बनून राहत नाही आहेत, तर यांना प्रेतापासून दुसरे प्रेत कसे एकत्र येतील,
ग्रुप बनवतात.
हां, त्यांचा एक ग्रुप असतोय.
हां, हे असं ऐकलंय मी.
हां, एकमेकाचा ग्रुप बनतोय. एक अदृश्य शक्ती दुसऱ्या अदृश्य शक्तीला पॉवरफुल बनवते,
ते आपसामध्ये संपर्क.
आपसामध्ये संपर्कात असतात. आणि असं घडलेलं आहे माझ्या नातेवाईकांमध्ये की एका व्यक्तीला 7 प्रेतांनी पकडलेलं होतं.
तुमच्या नातेवाईकात हा प्रसंग सांगाल का प्रेक्षकांना?
हां, माझे जवळचे नातेवाईक आहेत, मी त्यांचं नाव नाही घेऊ शकत,
हां हां हां, बरोबर. प्रायव्हसी ठेवली पाहिजे, बरं.
प्रायव्हसी ठेवली पाहिजे.
हां.
कदाचित हे ऐकून ते आमच्या नातेवाईकांना आजही जेव्हा आम्ही हा विषय घेतोय तेव्हा त्या विषयामध्ये जेव्हा आमच्या नातेवाईकांना असं दिसून येत आहे.
वाईट. हां हां हां.